हाय, हॅलो, नमस्कार. कसे काय मंडळी? I hope तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर भरपूर लोकांचं म्हणणं आहे की तू यूट्यूबवरून खूप पैसे कमवते, लाखो पैसे कमवते. तर म्हटलं चला ह्याच्या बद्दल आपण एक अपडेट बनवूया की मी किती कमवते वगैरे किंवा कसं कमवायचं. तर <clears throat> सगळ्यात आधी सांगते मीशोवरून. मीशोवरून मीशो व्हाईट लिस्टेड आहे, म्हणजे तुम्ही मीशोवरून कितीही प्रॉडक्ट, ॲफिलिएट प्रॉडक्ट मागवू शकता आणि ते रिटर्न करू शकता. तर मीही तेच करते, प्रॉडक्ट मागवते, त्याची व्हिडिओ बनवते आणि रिटर्न करते. आता प्रश्न येतो मी किती कमावलेला ह्याचा. मीशोवरून मी फक्त खूप कमी म्हणजे एखाद रुपया कमवला असेल, अजून काही कमवलं नाही, कारण सुरुवात आहे आपली. म्हणतात ना प्रत्येक गोष्टीची सुरुवातीला किंवा बिझनेस करू नाही तर काही काम नोकरी वगैरे, तर आपल्याला थोडाफार लॉस पहिल्यांदा होतोच. मग तर लॉस तर माझा झाला नाही, कारण मी जेवढ्या वस्तू मागवल्या तेवढ्या रिटर्नही गेल्या. vlog बनवायला मला वेळ नाही मिळत म्हणून मी vlog बनवत नाही. पण म्हटलं चला, ज्या ताईंकडे वेळ आहे त्यांना करायचं असेल तर नक्की तुम्ही करू शकता. फ्लिपकार्ट तसं नाही आहे, फ्लिपकार्ट पण व्हाईट लिस्टेड आहे, तुम्ही मागवू शकता आणि रिटर्न करू शकता. फ्लिपकार्टचा एवढाच प्रॉब्लेम आहे की ऑनलाईन पेमेंट करावं लागतं आणि कॅश ऑन डिलिव्हरी नाही आहे त्यांची. तसं मीशोचं नाही आहे, कॅश ऑन डिलिव्हरी आहे. तुम्ही प्रॉडक्ट मागवू शकता, रिटर्न करू शकता. मला अजूनही ते वापरता येत नाही आहे, हाच प्रॉब्लेम आहे की कुठल्या ॲपनी वापरायचं की मीशो क्रिएटर क्लबमधनं पेमेंट मिळतं, हे मला अजूनही क्लिअर नाही. मी प्रयत्न करते, शिकते मी हळूहळू. ज्या दिवशी मी व्यवस्थित एकदम शिकेन किंवा मी एखादं अर्न करेन त्यावेळी मी तुम्हाला नक्की सांगेन. तर सध्या तरी मी विशलिंक वापरते. विशलिंक हे क्रिएटर ॲप आहे, तर आपण तिथून त्या प्रोडक्टचे ॲफिलिएट लिंक तयार करू शकतो. तर जर तुम्हाला ह्या विशलिंकची कशी ॲफिलिएट लिंक तयार करायची वगैरे ह्याची माहिती पाहिजे असेल तर मला प्लीज कमेंट करा, मी पूर्ण मदत करायचा प्रयत्न करेन. आणि भरपूर लोकं म्हणतात की हां, यूट्यूबर एवढे कमवतात तेवढे कमवतात. नाही कमवत असं नाही, जे ॲक्टिव्ह असतात यूट्यूबवरती भरपूर ते खरंच खूप चांगली कमाई करतात. आणि आता सध्या माझी कमाई पूर्ण बंद आहे, म्हणजे गेले 6 महिने झालं माझं एकच पेमेंट झालं, नंतर पेमेंटच झालं नाही, कारण मी यूट्यूबवर ॲक्टिव्ह नाही. मध्ये मध्ये माझे मिस्टर बनवायला लागले होते व्हिडिओ, पण त्यांना व्ह्यू झाले की त्यांना थोडासा इगो येतो आणि मग ते व्हिडिओ बनवणं बंद करतात, कारण कॉमेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवर खूप छान चालतात. मग मी विचार केला चॅनलचं नुकसान करण्यापेक्षा आपण पुन्हा यूट्यूबवर ॲक्टिव्ह होऊया. कारण आता मध्ये त्यांनी 4 दिवस व्हिडिओ बनवले, बंद केले. त्याच्या आधी बनवले होते 2 महिन्यापूर्वी, चांगले चालले व्हिडिओ, मग त्यांनी बंद केले. मग म्हटलं आता स्वतः आपण ॲक्टिव्ह होऊया. जर तुम्हाला मीशोची जी ॲफिलिएट लिंक आहे ती कशी तयार करायची किंवा प्रॉडक्ट टॅग कसे करायचे याची माहिती हवी असेल तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की व्हिडिओ बनेन. आणि हो, मीशोवरून आणि ॲफिलिएट प्रोडक्ट टॅग करून खरंच खूप पैसे कमवता येतात. जेवढे व्हिडिओजमधून कमवता येत नाहीत तेवढे त्याच्यावरून कमवता येतात. ठीक आहे. I hope थोडीफार माहिती तुम्हाला कळाली असेल की मला प्रॉडक्ट कसे येतात, एवढ्या प्रॉडक्टचं मी काय करते. तर मी हे सगळं शिकले कोणाकडून ते सांगते, म्हणजे कोणाला मी फॉलो करते. एक काजल लाईफस्टाईल आहेत, त्यांच्याकडून मी शिकले. तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर त्या पूर्ण माहिती देतात, ते देखील बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील.